नमस्कार, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते आणि आज मी काही मंगळसूत्र बांधताना घ्यायचे उखाणे सादर करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही इथं पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूयात वधूचे काही उखाणे. जिजाऊंसारखी असावी माता, शिवबासारखा असावा पुत्र. जिजाऊंसारखी असावी माता, शिवबासारखा असावा पुत्र, रावांनी मला आज बांधलं मंगळसूत्र. मेहंदी रंगली मळवट भरले, नव्याने जणू जन्मले. मेहंदी रंगली मळवट भरले, नव्याने जणू जन्मले, रावांनी मला आज मंगळसूत्र बांधले. साखरपुड्यानंतरचे दिवस भुरकन उडून गेले. साखरपुड्यानंतरचे दिवस भुरकन उडून गेले, रावांनी मला आज मंगळसूत्र बांधले. मद्रासहून आणली कांजीवरम, येवल्यावरून आणली पैठणी. मद्रासहून आणली कांजीवरम, येवल्यावरून आणली पैठणी, हा माझा राजा आणि मी त्याची राणी. लग्नाच्या मंगलवेळी कुलदेवतेला वंदन करते. लग्नाच्या मंगलवेळी कुलदेवतेला वंदन करते, रावांच्या नावाचे आजपासून मंगळसूत्र बांधते. आता बघूयात वराचे काही उखाणे. व्हॉट्सॲपच्या राज्यात नाही पाठवत कुणी पत्र. व्हॉट्सॲपच्या राज्यात नाही पाठवत कुणी पत्र, तुम्हा सर्वांच्या साक्षीने राणीला बांधतो मंगळसूत्र. खळखळणाऱ्या लाटा घेऊन सागर धरणीला भेटतो. खळखळणाऱ्या लाटा घेऊन सागर धरणीला भेटतो, राणीला आज मंगळसूत्र बांधतो. नवऱ्याने बायकोचा आदर करावा, बायकोने करावे नवऱ्यावर प्रेम, सुखी संसाराचा हाच मंत्र, राणीला आज बांधतो मंगळसूत्र. आंब्याचे तोरण अंगणातली तुळस करतात घराला पवित्र. आंब्याचे तोरण अंगणातली तुळस करतात घराला पवित्र, राणीला आज बांधतो मंगळसूत्र. रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण हसवतो. रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण हसवतो, राणीला आज मंगळसूत्र बांधतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.